तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes या चॅनलवरती. तर राज्यातील लाडक्या बहिणींना त्यांच्या योजनेचा 10वा हप्ता आता लवकरच मिळणार आहे, कारण या हप्त्यासाठी निधी उपलब्ध झालेला आहे आणि तो वितरित करण्याबाबत एक GR आलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता हा आहे तो GR आणि या GRमधील माहिती आपणास आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर चला मग आता आपण पाहूया याविषयीची सविस्तर माहिती. तर इथे तुम्ही पाहू शकता या GRमधील विषय मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत निधी वितरित करण्याबाबत आणि या GRची दिनांक 30 एप्रिल 2025 ही तुम्ही येथे पाहू शकता. तर खाली तुम्ही पाहू शकता येथे आहे प्रस्तावना. या प्रस्तावनेमध्ये या योजनेविषयीची माहिती आहे की कशा प्रकारे पैसे जमा होतात व किती हप्ता जो आहे तो दरमहा दिला जातो. आता त्याच्यानंतर आता आपण पाहूया शासन निर्णय. या शासन निर्णयामध्ये हा निधी वितरित करण्याबाबत व उपलब्ध झालेला निधी किती आहे याविषयीची माहिती येथे देण्यात आलेली आहे. तुम्ही येथे पाहू शकता सन 2025-26 या आर्थिक वर्षात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही या योजनेसाठी जो अर्थसंकल्पित केलेला निधी आहे सर्वसाधारण घटकासाठी तो आहे 2829 कोटी आणि त्यापैकी या हप्त्यासाठी राज्यभरात वितरित व उपलब्ध झालेला निधी आहे तुम्ही इथे पाहू शकता 2511 कोटी. तर हा जो निधी आहे तो जे पात्र लाभार्थी आहेत सर्वसाधारण घटकासाठी त्यांच्या आधार संलग्न बँक खात्यात जमा करण्यात येणार आहे. अशा प्रकारची शासन मान्यता जी आहे ती देण्यात येत आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता अशा काही प्रकारचा शासन निर्णय जो आहे तो काढण्यात आलेला आहे. तर या योजनेसाठी या हप्त्यासाठी 2511 कोटी इतका निधी उपलब्ध झालेला आहे वितरणासाठी आणि हा निधी जो आहे जे पात्र महिला लाभार्थी आहेत त्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये येत्या काही दिवसात जमा करण्यात येणार आहे. अशा काही प्रकारचा शासन निर्णय जो आहे तो शासनाने काढलेला आहे, तो तुम्ही येथे पाहू शकता. त्याविषयीची माहिती आत्ताच आपण सविस्तर पाहिलेली आहे की अर्थसंकल्पित केलेला निधी आणि या हप्त्यासाठी उपलब्ध झालेला निधी. आणि तुम्ही या शासन निर्णयामध्येच पाहू शकता की याची वितरण पद्धत कशा प्रकारे आहे त्याविषयीची माहिती आता आपण इथे पाहूयात. ती निधी हा पात्र लाभार्थ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यात थेट लाभ हस्तांतरणाद्वारे अदा करण्यात यावा अशा प्रकारची माहिती येथे देण्यात आलेली आहे. त्यामुळे निधी उपलब्ध झालेला आहे 10व्या हप्त्यासाठी आणि हा हप्ता येत्या काही दिवसात महिला ज्या पात्र महिला आहेत त्यांच्या खात्यावरती वितरित होणार आहे. अशा काही प्रकारची सविस्तर माहिती होती मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या निधी व वितरणाबाबत.